नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक अतिशय महत्त्वाचं अपडेट. माझी लाडकी बहीण योजना आणि सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता कधी मिळणार याबद्दलची खरी माहिती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात हप्ता, केवायसी आणि सरकारचा पुढचा प्लॅन सगळं स्पष्ट समजणार आहे. बहिणींनो, ही योजना फक्त 1500 रुपये देण्यासाठी नाहीये. सरकारचं उद्दिष्ट आहे आपल्या सगळ्या बहिणींना सक्षम करायचं, पतसंस्था सुरू करून रोजगार द्यायचा आणि प्रत्येक बहीण लाखपती दिदी व्हावी यासाठी मदत करायची. आतापर्यंत 25 लाख बहिणी लाखपती दिदी झाल्या आहेत आणि अजून 25 लाख यावर्षी तयार होणार आहेत. हप्त्याबाबत अपडेट. आता मुद्द्याला येऊ. सप्टेंबर महिन्याचा म्हणजे 15वा हप्ता कधी मिळणार? तुम्हाला माहीत आहे, ऑगस्टचा हप्ता उशिरा मिळाला होता. जवळपास 11-12 सप्टेंबर नंतर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. म्हणूनच सप्टेंबरचा हप्ता देखील थोडा उशिरा, ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची जास्त शक्यता आहे. सरकार पुढच्या 8 दिवसांत याबाबतची अधिकृत घोषणा करणार आहे. हप्ते का उशिरा येतात? बहिणींनो, हप्ते उशिरा येण्याचं कारण म्हणजे केवायसी आणि पडताळणी प्रक्रिया. सरकार दर महिन्याला तपास करतं, कोणत्या बहिणी पात्र आहेत, कोण अपात्र आहेत. म्हणूनच यंदा सर्वांसाठी केवायसी अनिवार्य केलं आहे. जर केवायसी केली नाही तर हप्ता थांबू शकतो. म्हणून अजून ज्यांनी केवायसी केलेली नाही त्यांनी ती तात्काळ करून घ्यावी. तर बहिणींनो, सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबरच्या सुरुवातीला मिळेल अशी शक्यता आहे. पुढच्या 8 दिवसात सरकारकडून अधिकृत घोषणा होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची केवायसी वेळेत पूर्ण करा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा. कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला ऑगस्टचा हप्ता वेळेवर मिळाला का उशिरा? आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर लाडक्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण लाडकी बहीण योजनेचं प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. धन्यवाद.